अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची गुन्हेगारी सातत्यानं वाढत आहे. या कंपन्या स्थापित करून अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये गावातल्या लोकांना लुटण्याचं काम अशा कंपन्याच्या माध्यमातून, या फ्रॉड कंपन्याच्या माध्यमातून होते आहे.
नानाभाऊ काल दिल्लीला होते, त्याच्यामुळे याचा नीट अभ्यास त्याचा झाला नाही. प्रश्नात जरी सिस्का एलईडी आणि ती दुसरी कंपनी याचा उल्लेख असला तरी प्रत्यक्ष घटनेत त्यांचा दोघांचा काही संबंधच नाही आहे. ही दोन लोकांची एकाने दुसऱ्याला फसवल्याची फक्त तक्रार आहे आणि त्या तक्रारीमध्ये आत्ताची परिस्थिती अशी आहे की त्याच्यावर कारवाई तर आपण केलीच आहे, पण त्यांनी यांचे पैसे परत देण्याचं कबूल केलेलं आहे. यांनी आता मला तक्रार पुढे जायची नाही असंही सांगितलेलं आहे. तथापि आता एकदा आपण एफ आय आर नोंदवला की आपण आपली कारवाई पूर्ण करतो, तिथपुरतंच ही मर्यादित आहे. बाकी हे अनेक वेळा काय होतं की पेपरमध्ये एखादी बातमी येते, त्या बातमीच्या आधारावर प्रश्न तयार होतात. तसं सिस्का एलईडीचा याच्यात काही संबंध नाही. यावेळेस लक्षात येतं ते ॲडव्हर्टिजमेंट देतात. एक आपण फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट देखील सुरू केलेलं आहे की जे युनिट ट्रॅक करतं, समजा कंपन्यांनी अधिकचा नफा देणारी, जसं आता पंधरा दिवसात साठ टक्के, एक महिन्यात चौदा काय अजून वीस टक्के असं वगैरे जे काही देतात, अशा प्रकारच्या जाहिरातींच्या आधारावरही त्याच्यावर कारवाई आपण करतो आहे. पण याच्यामध्ये व्यापक जनजागृती हाच एक महत्वाचा विषय आहे, कारण अनेक वेळा अशा देखील घटना घडलेल्या आहेत, या कंपन्या रजिस्टर्डही नसतात, कोणाची परवानगी नसते, थेट बोर्ड लावतात, लोकांकडनं पहिल्यांदा पैसे घेतात, त्यांना पहिले दोन तीन महिने व्याज सांगितलं तसं परत करतात आणि त्यानंतर मग सगळा गाशा गुंडाळून गायब होतात. अशा प्रकारच्या अनेक घटना आपल्या लक्षात येतात. म्हणून ही व्यापक जाणीव जागृती, जनजागृती करतो. आणि मी पुन्हा एकदा या सभागृहाच्या माध्यमातूनही जनतेला विनंती करतो सगळ्या महाराष्ट्रातल्या की इथे कोणीही तुम्हाला अधिकचं व्याजदर देण्याची हमी देत असेल किंवा एखादी स्कीम आणत असेल तर विश्वास ठेवू नका. त्यांच्याकडे सगळ्या परवानग्या आहे की नाही बघा, ते कशाच्या आधारावर देणार आहे. कोणी स्वतःच्या खिशातनं पैसे देत नसतं. त्यामुळे अशा प्रकारच्या फसवणुकीच्या संदर्भात लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे. पोलीसही जास्तीत जास्त जाणीव जागृतीचा कार्यक्रम हातामध्ये घेतील.